रुपये, दस रुपये, पाच रुपये.
बोलो, सोने से कम नहीं, खोने से गम नहीं. बोलो ना, सोने से कम है क्या?
अरे कोणाचं गम नाही काय?
मग.
पोपट आला.
टेक्निक असतं भाई.
बघू आता माझ्या घरी येते का तुमच्या घरची. बाबू इथे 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 ये.
ना ना नाही ना, टेक्निक असत.
लाजला तर लाजला तो लाज.
बर्थडेला पोचलो आणि अजून कशान काय नाही. प्रोफेशनल ब्लॉगर आलेले आहे आमच्याकडे रुद्वी. चला आता आलो दापोड्याला आणि ये गेले ना आमच्या आधीच आतमध्ये सगळी मंडळी. गुड्डू गेले गेले गेली वाटतं किचन मध्ये धावत पलत. सो चलो आजचा प्लॅन का आहे ते तुम्हाला समजेलच. दोन काम आहेत म्हणजे आज. एक तर तुम्ही बघितला असाल, शंभर टक्के बघितला असाल आणि तुम्हाला समजलंच असेल. आणि सेकंड प्लॅन म्हणजे आमची शॉपिंग, ते पण तुम्ही बघा. सो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत. काय रे देवा, घरात घरा इकडं कामं करायला लागतात बायकोला माझे.
मम्मीला बरा नाही.
अरे जीजू भाऊजी, हा तुम्हाला स्टार्टर काय घेतले त्या तुम्हाला खावायला टाइम नाही.
काय काय चिकन नको रे
चिकन.
तो तुमचा फेवरेट वाला चिकन फ्राय वाला.
बाबा.
बर तुम्हाला सगळं दरवेळेस काजू बदाम काजू बदाम करा ते बाई या केला मग.
हा ये फेवरेट है अपना, या भारी आयटम आहे.
तर तुम्हाला काही जेवायला नको. मी बरं डायरेक्ट जेवायला वाढू.
डायरेक्ट जेवाला.
उशीर झाला ना
जाम उशीर झालाय.
आम्हाला निघल्यावर निघायच्या टायमावर काय येतं
<laughs> सांगायचं नाही काय.
सांगायचं नाही.
मला समजला.
त्याच्यान तुला दीदी दी त्याच्यान तुला
चला बाबा इकडं
चिकन.
फेमस
ही बघा ही मुंडी
चिकन खडा मसाला.
सासूरवाडीची फेमस डालमुंडी
डाल मुंडी
चिकन खडा मसाला.
आणि चिकन खडा. मना फक्त अर्धी भाकरी हो.
खडा मसाला.
का
अर्धी का?
ना एक
चला ताट आलेला आहे मुंडी चिकन आणि
त्याच्यावर काल पण
तुम्ही राईस का नको बोलले?
जो तो कुठला चिकन आहे?
हा काय बोलता?
राईस खाल्यावर झोप येतं, राईस खाल्यावर झोप येतं पक्की.
तुम्हाला अशी पण झोप येते काय ताई?
नाही हल्ली झोप उरली, हल्ली झोप उरली काय सुने,
थांबा ताई काय खाली झोप उरली.
झोपली पण.
हल्ली झोप उरली, कोण झोपूनच देईना हल्ली.
कोणी कोणी उडवली माहितीये का नाही?
कोणी?
आ, तुला माहिती नाही, गावात चोर येतात.
हो चोर हालत बेकार ठेवले.
लय बेकार अवस्था करून ठेवली अख्खी गाववाल्यांची. सगळी रात्रभर असताना आमच्या खाली पोरं पण असतात, मस्त पार्टी बिर्टी करतात.
पिंजरा बसायला पाहिजे होता एवढ्याला पोलिसांचा, माहिती का?
हो
रोजची रोज एवढी येतात तर मग
हा, मग काल पकडले.
काल पकडला चोरांना, पकडला.
काल दोन चोर आलं.
मग आता नाही येणार.
नाही, पण त्या नऊ जण होती, दोनच पकडले आहेत त्याच्यातून.
आता नाही तरी येते.
मग ते आता भेटतील ना त्यांच्या ह्याच्याने.
हा, भेटतील म्हणजे आता ते फरार असतील, पण आता काय माहिती येतात का नाही.
हा, पोलिसांचे भेटतील ना.
चला टाइम पण झालाय मित्रांनो.
मग कसं होतं ते?
आता आलोय भिवंडीच्या बाजारात आणि बाजार बघा. ऐशी ऐशी काय काय घेतलाय?
बाई पैसे दे ना दादा, आताचीच भाडं नाही.
अरे नवरा करशी माग तुझे, भावस करशी का नाला?
हो, आत्ताच बाईनी आत्ताच बाईनी गाल्याचं भाडा घेतली. दे ना, दे ना,
Bye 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 bye
जबा जबा.
दे ना,
bye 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 bye.
दे पैसे.
ए चला, एक तास झाला, चला.
बाबल्या तो सांगते यो मला ना तो ते तुझा पाय काय आणि यो काय, दोन घालीन, एक पुढे घालीन,
तुम्हीच आम्हाला सांगाल लाला शॉपिंग मध्ये.
<laughs> एकाने एक.
एक मागे घालीन.
पण मी काय, तुम्ही लाला शॉपिंग मध्ये जाणार होती ना?
याई अख्खा बाजारच घेत बसलाय. हा काय झाला?
यो? तो मला पैसे देतोय आता.
हा का, हा का? काय काय घेतला गुड्डू, काय काय घेतला?
काहीच नाही घेतलं अजून.
मग चला निघा.
आत्ताच आलो
काय रे बाई, चला निघा.
लाला शॉपिंग, लाला शॉपिंग.
लाला शॉपिंग.
हे बघा, हे बघा यांचं काय चाललंय, काय चाललंय बघा. सोने काय घेत?
हे बघ कुठे घेतली त्याला.
अच्छा घेतलीस काय
हे बघ अशी आहेत पण छोटे, अशी नाही, लाईट वाली आहेत.
लाईट वाली? त्या वाजता त्या ट्याव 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 ट्याव.
टोपली जरी कशाला दाख
हा बाई, मार्केट रोजच असतं काय? रोज इथे ईशा शॉपिंग करता काय तुम्ही?
नाही काय
हे पहिले आम्ही इथे यायचो, जाम मजा यायची इथं.
<laughs> नाही, इथूनच शॉपिंग करता का?
आधी करायचो, आता नाही, आता ठाण्याला.
आता आता नाही. गुड्डू, ईशा शॉपिंग करता का तू?
हा नाही हो खुश तुम्ही पण खुश हो खुश.
हा ईशा
अरे ते कधी आलंय माहितीये ना?
बोलाय.
दीदी
हा
मी काय बोलता हो, ए दीदी मी काय बोलता हो, आता व्हॅलेंटाईन डे येतोय ना, इथून अंगठ्या घेते ना मस्त ज्वेलर्स मध्ये पॅकेट मध्ये देते. Happy Valentine day.
हे बघ, एवढी मोठी वाटत
बघ चॉईस कर.
आणलं मी गुलाबाची फुल, गुलाबाचं स्टँड आणलं.
हा कैसा तोला है भैया?
पाच रुपये, दस रुपये, पाच रुपये.
बोलो सोने से कम नहीं, खोने से गम नहीं. बोलो ना, सोने से कम है क्या?
अरे कोने से गम नाही काय?
मग
बाहेर शॉपिंग करून झाली यांची सगळ्यांची, आणि आता कुठं?
आता चला लाला शॉपिंग मध्ये.
लाला शॉपिंग.
बाईला विचारा, बाई लाला शॉपिंग.
बाई लाला शॉपिंग, लाला शॉपिंग काय कसा काम असतं?
आता गेल्यावर समजेल.
असा घड्याल घड्याला असा धावतो ना.
मित्रांनो खूप कमेंट येतात गुड्डूला की ताई तू शॉपिंग कुठून करतेस, ताई तू शॉपिंग कुठून करतेस.
मंगळवार बाजार, शुक्रवार बाजार.
तर हे बाजार असतात शॉपिंगचे.
भिवंडीत आल्यावर मी इकडेच येते लाला शॉपिंग मध्ये.
हा हे फक्त दाखवायला. ते मगाशी बाजार होता तो कुठला आजचा वार?
कुछ भी आओ, कुछ भी हो, कुछ भी.
सॅटरडे बाजार मधून.
अं, इथे काय शनिवारचा बाजार भरतो का मंगळवारचा?
<laughs> घे काय जागेवर.
सॅटर्डे बाजार काय पण.
चला चला चला.
चला
Pankaj Thakur, Pankaj Thakur.
मी टाकू.
शी, हे लोकाशी बोलली मग का?
कोण बोलवा?
चला बाय बाय, निघतो आम्ही कडेकडेनी.
युबो येत नाही.
काय रे राहते इथंच रा.
चल.
तो आल्यापासून मम्मीला चिपकूनच आहे.
टुट्टू शेट येईल,
तुम्ही
टुट्टू शेट येईल, सोना येईल, डिडू येईल.
चला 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 चला, ये पकडा.
काही नाही, तुम्ही नका जा त्यांना.
चला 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 चल ऐक ये
शंकाला राहायचं आता, सोनाचं येतील ना.
नाही आता माझ्याजवळ येईल बघ,
अंबाव अंबाव.
बाबा ये.
माझ्याजवळ येईल बघ. तार ये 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 ये.
पोपट पोपट आला.
टेक्निक असतं भाई.
बघू आता माझ्या घरी येते का तुमच्या घरची? बाबू इथे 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 ये.
ना ना नाही ना, टेक्निक असत
लाजला तर लाजला तो लाजला
लाजला लाजला.
मग, टेक्निक असत ती, टेक्निक टेक्निक असत ती.
चला चला चल. नाही नाही.
लाजला तो.
कसा असं कधी आलेला काय बाबा?
Bye bye.
Bye bye.
Bye bye, येऊ आम्ही लवकर.
आम्ही
ताई
हो लवकर या.
जातो आमच्या गावा.
ताई कुठे गेला ना सांगत माझ्यावर नाहीत माझ्यावर नाहीत करत त्यांच्याच द्या चला करायचा फिरायचं शॉपिंगला.
ए तवा तवा पै बाय वाटतंय वाटतंय का?
ताई समजलं ना आता कसं करतात ते?
हा, बघितलं.
लक्षात ठेवा, लक्षात ठेव, एक एक शब्द आठवणीन ठेव. नंतर नंतर ते उपयोगी येतील शब्द तुला. हा.
पप्पा एकच बोलतात पण भारी बोलतात ना.
भारी बोलतात. सगळ्या टेक्निक शिकायच्या माणसानी. पोराला बोलवायचा कसा ना पोराला घालवायचा कसा काय.
बघ तो तिकडून बघते.
आता कट्टल हो. ए रडतोय घे बोंबललोच काय.
चला मग आता.
चला तर आता आम्ही निघालो आहोत बड्डेला स्वप्नील दादाच्या.
पनवेलला.
अशी कशी कशी बघलीस?
कशी बघितली?
स्वप्नील दादाच्या मुलीच्या वाढदिवसाला पनवेलला.
हा, सायराचा बर्थडे आहे.
सो आप
सर्वांनी सायराला हॅपी बर्थडे नक्की, हा नक्की बोला.
हॅपी बर्थडे सायरा बोला, नाही तर हॅपी बर्थडे बेटा नक्की बोला.
एकदम अशी क्यूट शेती, क्यूट.
सो कसे?
आपण दाखवूच तिला गेल्यावर.
Yes yes. सो घरासमोरचा फायनली काम झालेला आहे. म्हणजे आता उद्या माती टाकायला येतील, पूर्ण माती टाकतील.
खूप भारी वाटत.
आणि इथे बघा मस्त झेंडा लावलेला आहे आपला श्रीरामांचा.
झेंडा.
बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
आता हवा नाही ना?
हा, नाही तर असं असं होतं ना,
हो मस्त वाटते. एक मिनिट हा कर. येस हा.
असं होतं अभिषेक, भारी वाटत.
आणि आम्ही दिवाळी पण काढलेली नाही, कारण बावीस तारखेला मोठी दिवाळी होणार आहे घरासमोर प्रत्येकाच्या.
काढलेली नाही. हो, आम्ही बावीस तारखेची वाट बघतोय म्हणून हे अजून असं बघ, खूप जण बोलतात का अजून ठेवले, अजून ठेवले.
अजून ठेवलाय. मोठी दिवाळी आहे सगळं सर्वांसाठी.
हा, सर्वांसाठी बघा.
सो चलो आता निघूया. आता बोल, आता बोल, आता बोल.
बर्थडेला कॉल सांगा ना कशी दिसते मी.
<laughs> ते नाही रे बाबा, ते नाही नाही.
मग काय
ब्लॉगला सुरुवात केल्यावर नुसती बडबड बडबड चालू असते ना तुझी, म्हणून आता बोल.
नाही, मग ते बोलून घेतला ना सगळा.
हा
आणि खूप दिवसानंतर मी बोलते का प्लीज मला सांगा ना मी कशी दिसते.
कशी दिसते? ओके ओके दिसतेस. चल चल, उशीर झालाय म्हणजे उशीर नाही झालाय, परफेक्ट निघलो आपण, पण ट्रॅफिक नाही लागली पाहिजे.
तुम्ही कधीच माझी तारीफ नाही करत. हा, ट्रॅफिक मुळे आपल्याला लवकर निघायला लागतं.
हा पण हे एकदा आपला प्रॉपर झाला ना, झाडा बिडा लावली ना की दाखवूया कसा नजारा भारी वाटते.
हम्म, भारी वाटेल नाही?
म्हणजे बघ इथूनच बघ.
असं दिसायलाच किती मस्त वाटतंय रूम.
येस, चल चल पटापट चल.
चला,
बर्थडेला पोचलो आणि अजून कशान काय नाही.
आयला
प्रोफेशनल ब्लॉगर आलेले आहे आमच्याकडे रुद्वी.
माईक सगळं
इथे किती ब्लॉगर?
बघा माईक सगळ्यात बाबा साधा काम नाही.
लावून
व प्रोफेशनल प्रोफेशनल ब्लॉगर.
तर बोल ना काहीतरी, ब्लॉगर आहेस तू, गप कशी राहिली?
बोल बोल.
जास्त या करायची गरज नाही.
हा
मी बर्थडे गर्लला गिफ्ट देणार आहे, गिफ्ट करायला देणार.
हा म्हणजे तुला सांगायचं आहे का तू गिफ्ट आणलंस म्हणून? हा हुशार. हा काय
आणि एक डायलॉग भक्ती दीदीचा, मी कशी दिसते?
ये आज ती आज तिने पण डायलॉग मारला आणि तुम्ही पण.
जाम भारी दिसते.
बघूया कोणाला जास्त कमेंट येतात.
पृथ्वीला, पृथ्वीला
ये पृथ्वीलाच येतील. आमची क्यूट क्यूट पृथ्वी आहे काय?
काल आलती गावात, भेटली का त्यांना तू? गावात गेली तिथं
आम्ही प्रमोशन
हा
म्हणजे आमच्या गावात
करते,
केला का फोन?
नसतेस काय?
कर प्रमोशन.
गावात नाही शूटिंग होती माझी.
हा, मग कुठे होती शूटिंग?
मग कॉल नाही केला का?
मग
हा
ती तुमचं पुढं होता.
मग किती पुढं?
तू एवढे लांबशी जातो, मला उलटी आली, उलटी.
<laughs> चला अजून.
मग ती उलटी डब्यात भरायची ना.
हो आणि गुड्डू दीदीला पार्सल आणायची ना.
चिकूचा रस.
चला अजून इथं कशात काय नाही, भरपूर लवकर आलो आम्ही.
आम्ही पोहोचलोय ना बर्थडे गर्लच्या अगोदर आम्ही स्टेजवर येऊन बसलोय.
इथे किती ब्लॉगर आहे?
हो तरी साडेआठला पोहोचलो ना आपण.
एक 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 इव्हेंट कॅन्सल केला.
इथे ब्लॉगर किती आहेत?
किती आहेत?
संगू मामा एक, एक तू, एक मी.
हम्म
तर
संकू कुठे आहे?
शंकू कुठे आहे? शंकू ना
सध्या आपण दोघंच आहोत.
गेला.
तू means verify channel professional blogger Rudvi Mhatre.
बापरे,
Mhatre ना?
याला शूटिंग काय
चबुडा चबुडा चबुडा.
हे घे ऋतू, घे. मी प्रेमाने देते, प्रेमाने.
काय खायत नाही
अरे
आता
का र
प्रेमाने
प्रेमाने
का र?
देते ऋद्वी,
देते.
मी.
प्रेमाने दिल्यावर घ्यायचा असतो.
मी चॉकलेट आणलं.
असू दे, हे घे.
मग मी बोल.
पचका.
ती बघ आली आली. उई उई कर पृथ्वी, उई कर उई.
पचका क्या पचका बोलेगा तभी तुम्हारे पचका हो जाएगा.
अरे अबे तूने किया ना मेरा ही पचका.
करते हुए.
हाँ चल खा के ले अभी जल्दी पटापट से.
ए तुला सारे.
डान्स बघा डान्स.
ए ब्रदर कवर चाललास? ये मावरा जय ये. काय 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 काय
ए ब्रदर.
कवर चाललास? ताजा ताजा बर्फाचं नाही.
डेंजर. ओहो कोण आले?
तोंडातून मेकअप जाईल तोंडात ये ये डा- ये कसं गोल फिर गोल फिर गोल फिर गोल फिर हा फिर हा घ्या घ्या रे.
ओहो. आहा आहा, matching matching birthday girl पण आणि डॅडी पण.
ए पण इकडे बघलास काय matching matching आहे. ए.
हा बस ए बस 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 ओके बस.
हो. सायरा सायरा आता मला पा दे किसी कर सायरा किसी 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 पळाली.
अरे बस जा जा लवकर पळाली. माझे करे माझे करे. हे नाच नाच नाचते मग. हे नुसती कापा कापी चालले. भरव भरव दादाला भरव दादाला भरव.
ये ये नाच ये
ए नाचा नाचा ए नाचा नाचा.
शाबाश मस्त कल्याण.
पोस्टमॉर्टम केला लागला.
ए ऋत्विक
ए बस झाला बस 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 बस. आता फोटो काढ चल. हे बघ गिफ्ट आणले तुला दीदीनी. हे बघ घे गिफ्ट घे.
ये नाच नाच.
केक नेतं का तो? ते ऐकणार नाही ना तो. सनी.